नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. प्रद्युम्न प्रभावती मिलन. पूर्वी ज्याचे नाव ऐकले असा भद्रनाम नट असलेला पाहताच सुपुरवासी दैत्यांना आनंद झाला. दैत्यांनी मोठ्या आनंदाने त्यांचा सत्कार केला. वेशधारण करण्यासाठी पुष्कळ रत्नेही दिली. मग तो वर मिळालेला नट तिथे असा नाच करू लागला की त्यामुळे नगरीतील लोकांना परमहर्ष झाला. रामायण महाकाव्याला उद्देशून त्याने नाटक केले. त्यांचे वेश, अभिनय, कौशल्य, पात्राचा प्रवेश इत्यादी पाहून ते दानव मुग्ध झाले. त्यावेळी उपनगरातील लोकांनी त्या दिव्यरूपी नटाचे आगमन व कौशल्य वज्रनाभाला कळविले. तेव्हा वज्रनाभाने त्या नटाला वज्रपुरात घेऊन या अशी आज्ञा दिली. दानवेंद्राचे ते वचन ऐकून उपनगरातील असुरांनी यादवांना नटवेशातच वज्रपुरात नेले. वज्रनाभाने त्यांचा मोठा सन्मान केला आणि त्यांना खेळ करण्याची आज्ञा दिली. आपले मनोरथ साध्य करण्यासाठी नट झालेल्या वीर्यवान प्रद्युम्न, साम, गत यांनी नांदी नावाचे वाद्य वाजवले. नंतर रंभेचे कुंभेर पुत्र नलकुबेरांकडे जाणे हा कथाभाग असलेले नाटक करून दाखविले. शूर नावाच्या यादवाने रावणाचे काम केले. मनोवती नावाच्या एका उत्तम वेशेने रंभेचा वेश घेतला. प्रद्युम्न नलकुबर झाला. सांब त्याचा विदूषक बनला. इतर यदुपुत्रांनी मायेने कैलासाचा देखावा दाखविला. दानव या खेळांवरती अतिशय प्रसन्न होऊन नटांना अनेक भेटवस्तू देऊ लागले. नंतर हंशी प्रभावतीस म्हणाली, हे कमलनयने, मी तुला द्वारकेस गेली असता प्रद्युम्नास एकांतात भेटले. तुझी भक्ती मी त्याला सांगितली. तेव्हा हे सखे, त्याने तुझ्याशी समागम करण्याचा काळ आज प्रदोष वेळेला आहे. त्यावर आनंदित झालेल्या प्रभावतीने शुचिमुखीस तिच्याच निवासस्थानी झोपण्याची विनंती केली. शुचिमुखीने ही विनंती मान्य करताच प्रभावतीने राजवाड्यात गच्चीवर प्रद्युम्नाच्या आगमनाची तयारी केली. सर्व कार्य झाल्यावर प्रभावती आज्ञा घेऊन वायूची गती असलेल्या ती हंशी प्रद्युम्नाला आणावयास गेली.
शुचिमुखी नटाचा वेश धारण करणाऱ्या कामाकडं जाऊन त्याला म्हणाली, भगवान, तो ठरलेला काळ आज रात्री आहे. हे ऐकून प्रद्युम्न ठीक आहे असे म्हणाला आणि लगेच ती हंसी तिथून प्रभावतीला घेऊन म्हणाली, हे विशालाक्षी, रुक्मिणी पुत्र मदन येत आहे, धीर धर. इकडे शत्रुनाशक वीर आत्मज्ञ कामाने सुवासिक भ्रमरांनी वेढलेले पुष्पमाला प्रभावतीकडे कोणी नेत आहे असे पाहिले व तिच्या अंतपुरात जात आहे असे ठामपणे जाणून तो महापराक्रमी भ्रमराचे रूप घेऊन माळेतल्या फुलावर जाऊन बसला. नंतर उत्तम भाषण करणारी प्रभावती पूर्ण चंद्राला उगवताना पाहून हंशीला म्हणाली, सखे, माझ्या अंगाचा दाह होत आहे, तोंड कोरडे पडत आहे आणि हृदयात औत्सुक्य उत्पन्न होत आहे. माझ्या प्रियकराला मी पूर्वी कधीही प्रत्यक्ष पाहिले नाही. केवळ त्याचे रूपादी गुण ऐकून मी त्याची इच्छा केली. मी अत्यंत मनस्विनी असून मला मदनाने दंश केला आहे. शीतवीर्य असलेले चंद्रकिरण माझ्या गात्रांना का बरे जाळत आहे? माझे हृदय धडधडत आहे, मला घेरी येत आहे. हाय हाय, मी निश्चितच मरत आहे. ही कन्या सर्वार्थाने माझ्याशी एकरूप झाली आहे, जणू मी तिच्या मनात संचार केला आहे. हे जाणून कृष्णपुत्र प्रद्युम्न प्रभावती समोर खऱ्या स्वरूपात प्रगट झाला. तेव्हा त्या बुद्धिमानाच्या तेजाने ती गच्ची प्रकाशयुक्त झाली. पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला जशी भरती येते त्याचप्रमाणे प्रद्युम्नाला पाहून प्रभावतीच्या कामसागराला भरती आली. तेव्हा ती कमलाक्षी प्रभावती लाजून खाली मान घालून किंचित तिरप्या नजरेनं मदनाकडे पाहत निश्चल उभी राहिली. तेव्हा प्रद्युम्न तिला म्हणाला, हे प्रिये, तू रूपाने अप्रतिम आहेस. यासाठी देशकालाला उचित अशा गांधर्व पद्धतीने माझ्याशी विवाह कर. तेव्हा त्या वीर प्रद्युम्नाने गांधर्व विवाहाचे मंत्र उच्चारून प्रभावतीचे पाणी ग्रहण केले. प्रद्युम्नाचे वंशज आपल्या कार्यासाठी नटवेशाने केशव व इंद्र यांच्या आज्ञेची वाट पाहत होते. कश्यप मुनींचे सत्र जोरावर चालू होते. तोवर त्रैलोक्य विजयासाठी महात्मा धर्माचारी देव व असुर यांचे युद्ध होणार नव्हते. याप्रमाणे ते बुद्धिमान काल प्रतीक्षा करीत तिथे राहिले असता सर्व प्राणी मात्रांचे मन हरण करणारा रमणीय वर्षाकाल आला. मनाप्रमाणे वेगवान असणारे हंस अहर्निश त्या तरुणांच्या वार्ता इंद्र व केशव यांना कळवीत असत. हंसाकडून सर्वार्थाने सुरक्षित असलेला तो महातेजस्वी प्रद्युम्न रोज रात्री प्रभावतीसह रममाण होत असे.
इंद्राच्या आज्ञेने राहणाऱ्या त्या हंसानी सारे वज्रपूर व्यापून टाकले होते. पण कालाच्या सामर्थ्याने मोहित झालेल्या राक्षसांनी त्या नटांना ओळखले नाही. हंसाच्या संघाने ज्याचे सर्वतः रक्षण केले आहे असा वीर रुक्मिणी पुत्र दिवसाही गुप्तपणे प्रभावतीच्या सदनात राहत असे. वज्रनाभाचा सुनाभ नावाचा भाऊ होता. त्याला दोन सुंदर व गुणी मुली होत्या. त्यातील एकीचे नाव गुणवती व दुसरी चंद्रवती होय. त्या मुली नित्य प्रभावतीच्या सदनात जात होत्या. त्यांना रतीमध्ये आसक्त झालेल्या प्रभावतीला पाहिले आणि विश्वासाला पात्र असलेल्या तिच्या त्या दोघींनी विचारले. तेव्हा ती त्यांना म्हणाली, माझ्याजवळ एक विद्या आहे. तिचे अध्ययन केले असता ती आपल्याला हवा असलेला पती रतीसाठी तात्काळ घेऊन येते आणि सौभाग्य देते. तिने आणलेल्या बुद्धिमान व रम्य देवपुत्रांबरोबर मी रममाण होते. मला आवडणारा प्रद्युम्न इथे आला आहे. त्या रूप यौवन संपन्न युवकाला पाहून त्या दोघी विस्मित झाल्या. नंतर प्रभावती बोलली, देव नित्य धर्म पारायण असतात तर असुर दांभिक असतात. मी तुम्हाला विद्या देते, तुम्ही देवपुत्रांना पती करा. माझ्या प्रभावाने तुम्हाला योग्य देवपुत्र तात्काळ प्राप्त होतील. नंतर आपल्या पतीला मान देणारी ती प्रभावती आपल्या बहिणीसाठीच कोणाला आणावे असे प्रद्युम्नाला विचारू लागली. मग त्याने आपला चुलत भाऊ गद व बंधू साम यांची नावे सांगितली. नंतर प्रभावती त्या दोघींना म्हणाली, प्रसन्न झालेल्या दुर्वास ऋषीने मला पूर्वी विद्या, सौभाग्य व कुमारीपण दिले. विद्या देताना तो मला म्हणाला, देव, दानव किंवा यक्ष यांच्यापैकी ज्या कोणाची तू इच्छा करशील तो तुझा पती होईल. या त्याच्या वरानुसार या वीर पुरुषाची मी इच्छा केली, म्हणूनच तुम्हीही माझ्याकडून ही विद्या घ्या, म्हणजे तुमचाही इच्छित पुरुषाशी समागम होईल. मग त्या दोघींनी आनंदित होऊन आपल्या बहिणीच्या मुखातून ती विद्या घेतली. त्या विद्येचे चिंतन करून त्या शुभ मुलींनी गद व साम यांचे ध्यान केले. तेव्हा प्रद्युम्नासह ते दोघे उपस्थित झाले. त्या मायावी प्रद्युम्नाने गद व साम यांना गुप्तपणे तिथे आणले. सज्जनांना प्रिय असलेल्या त्या दोघा शत्रुनाशक वीरांनी गांधर्व पद्धतीने मंत्रपूर्वक त्यांचे पाणीग्रहण केले. मग ते वीर यदुश्रेष्ठ इंद्र व केशव यांच्या आज्ञेची वाट पाहत त्या असुर कन्यांबरोबर रमले. जय श्रीकृष्ण.